पत्रकार परिषद घेत आहे. सिंगापूर आणि पिंपरी चिंचवडचा तुम्ही जे तफावत सांगताय, काय नेमकं आणि तुमचं विजन काय आहे?
हे बघा, आपले शहर करू सिंगापूर या अभियानांतर्गत आम्ही सिंगापूर देशाचा शहराचा जो दौरा केला आहे, तुमचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये खूप तफावत आहे, इथली परिस्थिती आणि तिथली परिस्थिती, खरोखर त्या परिस्थितीमध्ये फरक आहे. पण एक मूलभूत फरक लक्षात घ्यायचा, सिंगापूरकडे स्वतःची जमीन नव्हती, म्हणजे शेती नव्हती, स्वतःची इंडस्ट्री नव्हती, स्वतःचं काही सिल्वर, तांबं किंवा लोखंड किंवा सोनं मिळतंय असे काही प्रश्न नव्हती, स्वतःची टेक्नॉलॉजी नाही, स्वतःची इंडस्ट्री नाही. अशा परिस्थितीत सिंगापूरने सगळा विकास केलेला आहे. ही त्यांची निगेटिव्ह बाजू बघा, तिथून त्यांची झेप आहे. दुसऱ्या बाजूला पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका, 1980-82 जन्माला आलेली. एवढं सगळं आपल्याकडे रिसोर्स आहेत, आपल्याकडे जागा होती, आपल्याकडे चाकण, तळेगाव, MIDC अशा सगळ्या मोठमोठ्या MIDC आहेत. आपल्याकडे हिंजवडीसारखी IT आहे, IIT आहे, म्हणजे आपल्याकडे MIDC आहेत, IIT आहेत, आपल्याकडे खूप मोठं फंडिंग आहे. असं सगळं असताना आपण सिंगापूर काय, सिंगापूरच्या 10 पटीचं सिंगापूर उभं करू शकतो. एवढा पैसा, एवढं रिसोर्स, एवढं मॅन पॉवर, एवढं टॅलेंट आपल्याकडे आहे. आणि म्हणून तफावत त्यांच्याकडे काहीच नव्हतं, आपल्याकडे सगळं काय, तरी आपल्याकडे वाटूळ आहे, कारण मानसिकता नाही आहे. जे काय असेल ते उठा आणि एक तर वाटत सुटा, नाही तर उठा आणि लुटत सुटा, एवढ्याच राजकारणाची मर्यादा आली आणि त्याच्यामुळे या शहराचं वाटोळ झालेलं आहे.
विजन
विजन आमचं हेच आहे की आम्ही हे शहर धूळमुक्त करू, खड्डेमुक्त करू, आम्ही हे शहर रमलरमुक्त करू, आम्ही या सगळ्या इथल्या नद्या शुद्ध करू, आम्ही इथे पूर्ण बेरोजगारीचा नायनाट करू. या शहरातील 1 लाख तरुणांना आम्ही उद्योगासाठी जागा, भांडवल, लायसन, ट्रेनिंग सगळं देणार आहे. 50,000 विधवा महिला, निराधार महिला यांना, लाडकी बहीण योजना वगैरे नाही, त्यांना उद्योगासाठी जागा, भांडवल हे सगळं आम्ही देणार आहोत. त्यामुळे बेकारीमुक्त पण हे शहर आम्ही करू आणि या शहरामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आम्ही सिंगापूरमध्ये पाहिलं त्या आम्ही इम्प्लिमेंट करणार आहोत.
22,000 कोटी कर्ज आहे असं सांगताय पालिकेवरती, हे सगळं शक्य होईल का तुम्हाला? परत काय होईल? परत कर्ज करण्याची वेळ येईल का?
22,000 कोटीचं जे कर्ज आहे त्याच्यातून विकास करणं हे अत्यंत म्हणजे दुस्तर असा विषय आहे, परंतु ते दुस्तर आहे, परंतु मी इकॉनॉमिक्स अभ्यास केलेला माणूस आहे, लॉ अभ्यास केलेला माणूस आहे, सोशल सायन्स केलेला अभ्यास आहे, म्हणून ह्या निगेटिव्ह परिस्थितीमध्येच माझ्यासारख्याच माणसाकडून या शहराचा विकास होऊ शकतो ही नियतीची इच्छा असावी आणि म्हणून मला पक्ष काढावा लागला आहे.
आपण कशाच्या याच्यावर आधार
ती परिस्थिती सगळी वाईट आहे, पण त्याच्यातून सुद्धा आम्ही कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त हे शहर चांगलं उत्तम करू शकतो. रिसोर्स नाहीत हेच आमच्यासाठी संधी आहे, नाहीतर रिसोर्स असले तर कोणी काम करून दाखवेल, नॉर्मल परिस्थितीत कोणी विकास करून दाखवेल.